लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल 500 महिला आणि पुरुषांना विषबाधा झाली. अद्यापही त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती प्राप्त होत आहे. लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल 200 महिला व पुरुषांना विषबाधा झाली असून त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या ग्रामस्थांना पोलीस व इतर ग्रामस्थांनी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे पोलीस व महसूल प्रशासनाने परिसरातील खासगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी पाचारण केले असून रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला आहे. परिसरात सध्या प्रचंड घबराट पसरली आहे. खापरखेड सोमठाणा तालुका लोणार येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर काल उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आला होता. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना व त्रास होण्यास सुरुवात झाली. अनेकांना ढाळवांत्या सुरू झाल्याने त्यामुळे गावात प्रचंड घबराट पसरली. ही माहिती पोलीस व महसूल प्रशासनाला होताच त्यांनी व ग्रामस्थांनी विषबाधा झालेल्या ग्रामस्थ महिला व पुरुषांना मिळेल त्या वाहनाने बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. परंतु या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे बीबी येथील खासगी डॉक्टरांसह परिसरातील डॉक्टरांना विनंती करून त्यांना या ग्रामीण रुग्णालयात बोलावण्यात आले व तातडीने वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले होते. उशिरापर्यंत अनेकांची प्रकृती चिंताजनक होती व त्यांना मेहकर येथे हलवले जाण्याची शक्यता होती. धक्कादायक बाब अशी की या ग्रामीण रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्याने जागा मिळेल तेथे रुग्णांना टाकण्यात येऊन उपचार सुरू करण्यात आले होते. पोलीस व महसूल प्रशासनाचे अधिकारी जीवितहानी होऊ नये यासाठी एकीकडे प्रयत्न करत असताना आरोग्य विभागाचा गलथान कारभार मात्र या दुर्दैवी घटनेने चव्हाट्यावर आला होता.